तर गांजा विक्रीसाठी आलेल्या तीन आरोपींना ठाणे गुन्हे शाखेनं अटक केली आहे आणि पस्तीस सदोतीस लाखांचा गांजाही जप्त केल्याची माहिती पोलीस उपायुक्त अमरसिंग जाधव यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. भिवंडीचे गुन्हे शाखा युनिटचे दोन वरिष्ठ पोलीस निरीक्षक जनार्दन सोनावणे यांना गुप्त बातमीदारावर तर्फे बातमी मिळाली होती की भिवंडी ह्या ठिकाणी इसम नामे फैजल अकबर अन्सारी गांजा अंमली पदार्थ विक्री करण्यासाठी अब्दुल रहमान अन्सारीला विक्री करण्यासाठी येणार आहे आणि त्या अनुषंगानं जनार्दन सोनावणे यांच्यासह सहाय्यक पोलीस निरीक्षक धनराज केदार आणि पोलीस पथकानं त्या ठिकाणी सापळा रचला आणि फैजल अकबर अन्सारी आणि अब्दुल रहमान मुजाहिद तसंच अनवल अनवर जमालुद्दीन अन्सारी यांना अटक केली. त्यातल्या पहिल्या दोघांच्या आणि तिसऱ्या इसमाच्या राहत्या घराच्या पडवीमध्ये चौऱ्याहत्तर किलो पाचशे अठ्ठेचाळीस वजनाचा ग्रॅम वजनाचा आणि सदतीस लाख सदतीस हजार चारशे रुपयांचा गांजा आढळलाय आणि तो जप्तही केलाय. याबाबत भोईवाडा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय, तर पुढील तपासही गुन्हे शाखा करतायत.
गुन्हे शाखा घटक दोनचे पोलीस निरीक्षक अ, श्री सोनवणे, ए पी I Kedar आणि ए पी I माळी आणि त्यांच्या टीमला अ, गोपनीय माहिती मिळाली होती की फैजल अन्सारी अ, हा भिवंडीमध्ये गांजा विक्री करण्यासाठी येणार आहे. त्या अनुषंगानं ए सी पी शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनामध्ये घटक दोनचे अधिकारी श्री सोनवणे आणि त्यांच्या टीमनं सापळा कारवाई आयोजित केली. त्यामध्ये अ, फैजल अन्सारी आणि त्याच्यासोबत अ, अनवर अन्सारी आणि अब्दुल अन्सारी असे तीन इसमांना ताब्यात घेण्यात आले. त्यामध्ये अब अ, अनवर अन्सारी याच्या घरामधून आणि अ, ताब्यात घेतलेल्या दोन इतर संशयित इसमांकडून एकूण ज- जवळपास चौऱ्याहत्तर किलोचा गांजा अंमली पदार्थ हस्तगत करण्यात आला, जप्त करण्यात आला. त्याची अ, अंदाजे किंमत सदतीस लाख रुपये आहे. त्या अनुषंगानं अ, भोईवाडा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून अ, सदरच्या आरोपींना माननीय न्यायालयामध्ये आज हजर करण्यात येणार आहे.
तर आरोपीचं बॅकग्राऊंड काय आहे? याच्या अगोदर
फैजल अन्सारी जो आरोपी आहे, त्याच्यावर यापूर्वी दोन एन डी पी एसच्या कायद्याने गुन्हे दाखल आहेत आणि इतर आरोपींवर देखील काही गुन्हे दाखल आहेत, तर त्या अनुषंगानं पोलीस माहिती घेत आहेत.
कुठल्या राज्यातून हे आणलं होतं? याच ठिकाणी बनवलं गेलं तर दुसऱ्या राज्यात?
प्राथमिक चौकशीमध्ये फैजल अ, या आरोपीनं सदरचा गांजा हा ओरिसा राज्यातून आणल्याची प्राथमिक माहिती मिळाली.